श्रीक्षेत्र कांबी येथील सद्गुरू विश्वासनंद महाराजांच्या दिंडीचे पंढरपूरकडे प्रस्थान. पैठण पंढरपूर मार्गावरील पवार आणि सीताई फ्युएल पेट्रोल पंपावर विसावला दिंडी सोहळा. आषाढी वारीच्या निमित्ताने वारकऱ्यांना, वैष्णवांना वेध लागले ते श्री क्षेत्र पंढरपूरच्या विठुरायाच्या दर्शनाचे. त्यामुळे वैष्णवांचा मेळा दिंड्या पताका घेऊन पंढरपूरच्या मार्गाने मार्गस्थ होत आहे. श्रीक्षेत्र कांबी येथील सद्गुरू विश्वासनंद महाराजांच्या दिंडीचे आज पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करण्यात आले असून श्री क्षेत्र पैठण ते पंढरपूर या पालखी मार्गावरील पवार आणि सीताई फ्युएल पेट्रोल पंपाचा लोकार्पण सोहळा या निमित्ताने दिंडी सोहळा हा दुपारच्या भोजनासाठी पेट्रोल पंपावर विसावला होता. सद्गुरू विश्वासनंद संस्थानचे महंत प्रल्हाद गिरीजी महाराज व इतर महंतांचे ताराचंद दादा भिसे, डॉक्टर अरुण भिसे, किशोर महाराज भिसे व नंदन पवार व परिवाराने दिंडीचे भव्य असे स्वागत करून दिंडीतील वारकऱ्यांना भोजनाची व्यवस्था केली होती.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. स्वानंद सुखनिवासी सद्गुरु श्री विश्वासनंद महाराज यांचा अकरा वर्षाचा असणारा पारंपरिक पायी दिंडी सोहळा क्षेत्र कांबी ते पंढरपूर या दिशेने मार्गस्थ झालेला आहे आणि आता रोजी तो पहिल्या असणाऱ्या पंक्तीसाठी भोजन करण्याच्या निमित्तानं सीताई आणि पवार फ्युअल पेट्रोल पंपावर थांबलेला असून सुंदर अशी या ठिकाणी वाटचाल चाल चाललेली आहे. सर्व वारकरी या भजन सोहळ्याचा आणि भोजन सोहळ्याचा सुंदर असा आस्वाद आणि त्या ठिकाणी आनंद घेत आहेत. असणारा हा सोहळा त्या ठिकाणी जवळजवळ पाचशे लोकांच्या उपस्थितीमध्ये मार्गक्रमण करत आहे आणि त्या निमित्तानं सीताई परिवार आणि पवार परिवारच्या वतीनं या सोहळ्याला अनंत अशा शुभेच्छा देऊन या ठिकाणाहून मार्गस्थ करत आहोत. रामकृष्ण हरी. जाऊ देवाची या गावात देव देईल विसावा.
जाता पंढरीशी सुख वाटे जीवा, जाता पंढरीशी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटताची भेटताची, आनंदे केशवा भेटताची भेटताची भेटताची, जाता पंढरीशी सुख वाटे जीवा, जाता पंढरीशी सुख वाटे जीवा, जाता पंढरीशी सुख वाटे जीवा.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.